किसने किया लाइक? लाइक किसने किया? और स्वागत है सबका हमारे लाइव में, बहुत बहुत स्वागत है. कमेंट करें. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या महाराष्ट्र मनोरंजन या यूट्यूब चॅनलवरती. एक लाईक कोणी केला, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कुठून बघताय माझा लाईव्ह कमेंटमध्ये नक्की सांगा.
पाऊस वगैरे कसा आहे तुमच्याकडं कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडं दोन दिवसापासून चांगला पाऊस होतो आहे. पंधरा दिवसापासून काहीच पाऊस नव्हता आमच्याकडं, पण आता दोन चार दिवसापासून पाऊस चांगला चालू आहे. आता बी सकाळपासून पाऊस चालू होता, पण आता थोडा उघडला आहे पाऊस, ऊन पडलं आहे. पिकांसाठी चांगली सहारा झाला पाणी पडल्यामुळं. आपण माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या गावामध्ये पाऊस पडला का मला नक्की सांगा आणि माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वागत है आप सभी का मेरे महाराष्ट्र मनोरंजन इस यूट्यूब चैनल पर. मेरा लाइव आप कहाँ से देख रहे हैं कमेंट में ज़रूर बताइए. आपके इधर बारिश हो रहा है क्या कमेंट में ज़रूर बताइए. हमारे इधर पंद्रह दिन से बारिश नहीं हुआ था, लेकिन अभी दो चार दिन से काफ़ी अच्छी तरीके से बारिश हो, हो रही है. फसल को अच्छी राहत मिल रही है पानी की वजह से. पानी की ज़रूरत थी फसलों के लिए. फसल सूख रही थी, किसान परेशान थे, लेकिन अभी दो चार दिन से बारिश अच्छी हो रही है तो फसल भी अभी अच्छी दिख रही है. और आपके इधर बारिश चालू चालू है क्या कमेंट में ज़रूर बताइए. और मेरा लाइव आप कहाँ से देख रहे हैं कमेंट में ज़रूर बताइए. आओ आज अच्छी बातें करते हैं, एक दूसरे से जान पहचान करते हैं, एक दूसरे से फ्रेंड बनते हैं. दो लाइक मिला है, शुक्रिया जिसने किसने लाइक किया है. अगर आप मेरा लाइव पहली बार देख रहे हो तो मेरे चैनल को ज्वाइन करें ताकि मेरे मैं कभी भी लाइव लूँ तो मेरा नोटिफिकेशन आपको आए और मुझसे बात कर सकते हैं आप इस लाइव के माध्यम से. छब्बीस लोग देख रहे हैं और मुझे सपोर्ट करें. मेरे अभी तक वन थाउजेंड कंप्लीट भी नहीं हुए हैं, तो प्लीज़ मेरा चैनल ज्वाइन करें ताकि मेरे वन थाउजेंड सबस्क्राइबर कंप्लीट हो जाए. हाय नमस्कार दत्ता भाऊ, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. मनापासून स्वागत आहे तुमचं. झाली का चाय पाणी तुमची? तीन लाईक भेटले आहे, धन्यवाद ज्यांनी कोणी लाईक केलं. अजून जर माझा चॅनल जॉईन नाही केलं तर माझा चॅनल जॉईन करून घ्या. दत्ता भाऊ, तुम्हाला मी आज ब्ल्यू देईन, तुम्हाला सपोर्ट करणार आहे मी आज फुल. तर माझ्या लाईव्हतून तुम्ही जाऊ नका. जे जे येईल माझ्या लाईव्हमध्ये तर त्यांना जॉईन करण्यासाठी सांगतो मी, तर तुम्ही माझ्या लाईव्हला थांबा, आज जाऊ नका. जे जे माझे सपोर्टर आहे त्यांना मी सगळ्यांना आज ब्ल्यू देणार आहे आणि त्यांना फुल सपोर्ट करणार आहे मी आज. आज माझा हा लाईव्ह फक्त माझ्या सपोर्टरसाठी असणार आहे, जे मला सपोर्ट करतात, माझ्या लाईव्हला येतात, माझ्याशी गप्पा गोष्टी करतात. झाला का नाश्ता? ओके गोपीनाथ भाऊ, स्वागत आहे तुमचा. चाय पाणी नाश्ता झाला, तुमचा झाला का? लाईक करा पटापटा, मराठी माणसाला सपोर्ट करा.
जोपर्यंत मराठी माणूस मराठी माणसाला सपोर्ट करणार नाही तोपर्यंत मराठी माणसाची प्रगती होणार नाही, मराठी माणूस पुढं जाणार नाही. तर मराठी माणसाला सपोर्ट करा. कोणी जर पुढे जाण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याला नक्की सपोर्ट करा. कोणी काही करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्यांना नक्की आपण सपोर्ट केला पाहिजेत. बाकी लोग भी कमेंट करो, मेरा लाइव कहाँ से देख रहे हो तो. और अभी तक मेरे चैनल को ज्वाइन नहीं किया है तो जल्दी से जल्दी मेरा चैनल ज्वाइन करें. तीन लाइक मिला है, शुक्रिया मेरे लाइक लाइव को लाइक करने के लिए. मेरा चैनल ज्वाइन करें ताकि मैं जल्द से जल्द मेरे वन थाउजेंड सब्सक्राइबर कंप्लीट हो जाए. और मेरा लाइव आप कहाँ से देख रहे हैं कमेंट में ज़रूर बताइए. कमेंट करो जल्दी जल्दी. हाय सत्या, स्वागत है आपका भी मेरे लाइव में. और आज मेरा मूड अच्छा है तो अच्छी बातें करो. दत्ता भाऊ, चाय पाणी नाश्ता झाला का सांगा, तुम्ही सांगितलं नाही तुम्ही. आणि गोपीनाथ भाऊ, पाऊस वगैरे कसा आहे तुमच्याकडं कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मेरा थोडा मूड ठीक है. तीन नंबरची लाईक माझी आहे बरं का. Okay, thank you thank you. Gopinath भाऊ, दत्ता भाऊने माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट केले आहे, तुम्ही त्यांना पण जॉईन करून घ्या. दत्ता भाऊ पण चांगले आहे, ते मला फुल सपोर्ट करतात. त्यांनी माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट केली आहे, त्यांना पण तुम्ही जॉईन करून घ्या. जय भीम जय भीम जय भीम. दिनेश भाई, आपका भी बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव में. चार नंबर लाईक माझ्या आहे बरं का. Thank you thank you Satya, thank you. और आज अच्छी अच्छी बातें करेंगे, आज संडे है. चहा नाश्ता झाला का? हो झाला झाला, चाय पाणी नाश्ता माझा झाला. आणि गोपीनाथ भाऊ, तुम्ही दत्ता भाऊला कम जॉईन करून घ्या. ज्यांनी त्यांनी माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट केले आहे त्यांना तुम्ही जॉईन करून घ्या. त्याच्या ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. दादा मला ब्ल्यू द्या मुळे मला सपोर्ट करता येईल. ओके ठीक आहे दत्ता भाऊ, तुम्हाला मी ब्ल्यू देतो. चला आज आज मैं खू आज मेरा मूड ऑफ अच्छा है. चला ठीक आहे दत्ता भाऊ, तुम्हाला मी ब्ल्यू दिला आहे. सत्या लाईक कर, अगर लाईक नाही किया तर. दत्ता भाऊ, मी तुम्हाला ब्ल्यू दिला आहे, कमेंट करा. आणि गोपीनाथ भाऊ आहे का तुम्ही? दिनेश भाऊ, तुमचा चाय पाणी नाश्ता झाला का? कमेंटमध्ये नक्की सांगा. दत्ता भाऊ तुम्हाला ब्ल्यू दिला है और सब लोग दत्ता भाऊ को भी सपोर्ट करें, वो भी मुझे अच्छे सपोर्ट करते हैं. गोपीनाथ भाऊ आहे का कमेंटमध्ये?